श्री स्वामी समर्थ. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय दररोज घरात संध्याकाळी सात नंतर वाचावा. नंबर दोन. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठावीसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. नंबर तीन. मंदिरात दिव्याची वात सुखप्राप्तीसाठी पूर्वेस करून ठेवावी. नंबर चार. अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी सोमवारी चौकोनी कागदात मध्यभागी ज्या व्यक्तीकडून रक्कम येणे आहे त्याचे नाव लाल शाईने लिहावे व दोन पांढरी फुले व चिमूटभर काळे तीळ घेऊन त्याची पुडी करून ती उजव्या मुठीत धरून एकशे आठ वेळा मंत्र जपावा. मंत्र आहे ओम नमः शिवाय. ही पुडी पिंडीवर व्हावी. हे सतत अकरा सोमवार करावे. नंबर पाच. महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी साडेचार ते साडेसहा या वेळेत एक तांब्याचा कलश, त्यात पाणी भरा, त्यात अर्ध पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंद्यात वाहायचे. ही क्रिया फक्त एकदाच करावी. नंबर सहा. नोकरीमध्ये वरिष्ठ सहकारी यांचा त्रास असल्यास दररोज आंघोळीनंतर चिमूटभर साखर घराबाहेर टाकायची. ऑफिसला जाण्यापूर्वी तांब्याच्या किंवा चांदीच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन डाव्या हातात ठेवा. उजव्या हात त्यावर ठेवून मंत्र सात वेळा म्हणा. माझे घरापासून कार्यालयापर्यंतचे सर्व शत्रू ओम चिमी चिमी स्वाहा व ग्लासातील पाणी प्या. नंबर सात. आजार लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका जातीची एका रंगाची फुले घेणे, रोग्याच्या हातात द्यायची. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. ही क्रिया फक्त एकदाच करावी. नंबर आठ. पती पत्नीचे पटत नसेल तर गुरुवारी कडकडीत उपवास करायचा. काहीही खायचे नाही. चहा, नारळ पाणी, पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. असे कडकडीत अकरा गुरुवार करावेत.
नंबर नऊ, इन्कम वाढ होण्यासाठी दर गुरुवारी किंवा जमल्यास रोज दोन ते पाच रुपयेचे चणे जे भाजलेले असतात ते कबुतरांना द्यावे. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावावा उंबरठ्याजवळ व मंदिरात. यत्र योगेश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री भयतो भृती धुर्वा नीतिर्मतिर्मम. रोज संध्याकाळी अठरा वेळा मोठ्याने म्हणावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कामाला ऑफिसला जाण्यापूर्वी आठ वेळा म्हणावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व प्रकारच्या कल्याणासाठी रोज अठ्ठावीस वेळा म्हणावा. ओम ह्रीम पद्मे स्वाहा. रोज एक रात्र तासभर रात्री झोपताना जपावा. नंबर दहा, आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला व्हावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर खा मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ्य दिल्याने सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. नंबर अकरा, मंदिरातील किंवा घरातील देवदेवतांची पूजा नित्यनियमाने पूर्ण भावाने पुरुषानेच करणे. कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा किंवा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे. त्यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरा पूजून हळद कुंकू वाहून तुळशीसह हळदी कुंकू वाहून पाणी घालणे. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त व आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.